ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रजासत्ताक दिनापूर्वी 27 पोलिसांना पदोन्नतीची भेट. जिल्हा पोलीस दलातील 27 पोलीस कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनापूर्वी पदोन्नतीची भेट मिळाली असून या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आदेश काढले आहेत. जिल्हा पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती करण्यात आली आहे, ज्यामध्ये बालाजी बळीराम भोईनर गोरेगाव, प्रकाश भाऊराव चोपडे वसमत ग्रामीण, सुभाष ज्ञानोजी काळे बासंबा, आश्रू देवबा डोईजड बासंबा, बबन गंगाधर गांजरे, अफसर अली खां गुलाम अली खां पठाण जिल्हा विशेष शाखा, बजरंग नारायण सातव, हनुमंत गंगाराम धतुरे, यशवंत व्यंकोबा गुरुपवार पोलीस मुख्यालय, रावसाहेब दत्तराव घुमनर शहर वाहतूक शाखा, मदन संभाजीराव गव्हाणे बासंबा, शेख खुद्दूस शेखलाल औंढा नागनाथ, मधुकर कुंडलिकराव नागरे आखाडा बाळापूर, प्रकाश साहेबराव नेवल हट्टा, रामशंकरराव वंजे वसमत ग्रामीण, शेषराव नंदू राठोड गोरेगाव, सुभाष धोंडीबा परसवाळे हट्टा, प्रल्हाद एकनाथराव शेळके वसमत ग्रामीण, शेख इस्माईल शेख फरीद भरोसा सेल. तर पोलीस अंमलदारांची पोलीस हवालदार पदावर झालेल्या पदोन्नतीमध्ये नितीन मनोहर गोरे स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली, संभाजी मालबाराव मोरे शहर वाहतूक शाखा हिंगोली, पंडित बापूराव पिंपरकर पोलीस मुख्यालय हिंगोली, बालाजी अरुणराव मुंडे पोलीस मुख्यालय, सतीश उत्तमराव कुटे हिंगोली शहर. तसेच पोलीस अंमलदारांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून झालेल्या पदोन्नतीमध्ये दिगंबर दत्तराव घुमनर हिंगोली ग्रामीण, रेशमा बेग शेख अखिल जिल्हा विशेष शाखा हिंगोली यांचा समावेश आहे. प्रजासत्ताक दिनापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी 27 पोलीस कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची भेट दिल्याने समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.